नमस्कार मित्रांनो, ओरिजिनलवाला फार्ममध्ये आपले स्वागत आहे. आज आपण थोडक्यात कोंबड्यांच्या जाती व वैशिष्ट्ये हे बघणार आहोत. आपण थोडक्यात कुक्कुटपालनविषयी माहिती देणार आहोत, तसेच कोंबड्यांचे प्रकार आणि उपयोग याबद्दलही आपण थोडीशी माहिती शेअर करणार आहे तुमच्यासोबत.
कडकनाथ कोंबडी. कडकनाथ कोंबडी.
त्यामुळे या कोंबडीच्या मांसाला चांगली मागणी आहे. कोंबड्यांच्या मांसाला म्हणजे कडकनाथ कोंबडीच्या मांसाला इतर कोंबड्यांच्या मांसापेक्षा जास्त मागणी असते आणि किंमत जास्त मिळते. ह्या कोंबड्या ओळखण्यासाठी त्यांची चोच पूर्णपणे जिभेचा आतमधला जो भाग असतो तोही काळा जर असेल तरच ही शंभर टक्के कडकनाथ कोंबडी असते. दुसरं आहे असील. असील म्हणजे ही एक देशी जात असून उच्च सहनशक्ती आणि आक्रमक लढाऊसाठी ओळखली जाते. या जातीच्या कोंबड्यांचा झुंजीसाठी मोठ्या प्रमाणावर उपयोग होतो. जास्त अंडीही देत नाही. असील या जातीचा मांस उत्पादनासाठीही काही लोक उपयोग करतात. बघा, ही जात असील ही जात सर्वांना माहीत असेल. हे झुंजीसाठी हिचा उपयोग होतो. ही जात विविध रंगामध्ये आढळते. तसेच मानेवर झुपकेदार तुरा असतो. मानेपासून शेवट शेपटीकडे उतरता भाग असतो. आपण असील या जातीला फायटर कोंबडा असेही म्हणतो. बघा, झुंजीसाठी आपण सर्वीकडे बघतो की झुंजीसाठी आपण ह्या कोंबड्याचा उपयोग, असील या जातीचा उपयोग करतो. आहे कावेरी. कावेरी या कोंबडीचे वजन अडीच महिन्यामध्ये एक किलोच्या दरम्यान होते. एक किलो वजन होण्यासाठी ही कोंबडी टू पॉईंट फाय ते तीन किलो फीड खाते. ही जात मांस व अंडी या दोन्हींच्या उत्पादनासाठी फायदेशीर आहे. या जातीच्या कोंबड्या एक वर्षामध्ये एकशे सत्तर ते एकशे नव्वद इतकी अंडी देतात. तर बघा मित्रांनो, कावेरी ही एक अशी कोंबडी आहे, तिच्या मांसाचे उत्पादनही चांगले आहे किंवा अंडे उत्पादनासाठीही ती चांगली कोंबडी आहे. ही कोंबडी दिसायला देशी कोंबडीसारखीच असते. या कोंबडीचे मांस चविष्ट असते, त्यामुळे या कोंबडीला मांस उत्पादनासाठीही चांगली मागणी आहे. कोंबडीची अंडी देखील गावठी कोंबडीच्या अंड्यासारखेच दिसायला असतात, जास्त काही फरक नसतो. तसेच पुढे आपण बघणार आहोत R I R. R I R ही एक विदेशी जात आहे. ही जात प्रामुख्याने अंडी उत्पादनासाठी वापरली जाते. आता R I R R I R ही एक विदेशी जात आहे. ही जात प्रामुख्याने अंडी उत्पादनासाठी वापरली जाते. ही एक वर्षामध्ये दोनशेपेक्षा जास्त अंडी देते. या कोंबडीच्या जातीचे वजन वाढ कमी आहे, परंतु ही कोंबडी मांस व अंडी दोन्हींसाठी वापरली जाते. ही एक क्रॉस ब्रीड आहे मित्रांनो, बाहेरची कोंबडी आहे. जात तिला क्रॉस ब्रीड केलेली आहे आपल्या इथे. तसेच आर आय आर ही कोंबडी सर्वीकडेच आता बघायला मिळते. ती अंडेही देते आणि मांसासाठीही तिचा उपयोग होत असतो.
पुढची आहे गिरिराज. गावठी कोंबड्याप्रमाणे विविध रंगात आढळतात. गिरिराज ह्या जातीचा उगम बँगलोरमध्ये झालेला आहे. कोणत्याही वातावरणात एकरूप होतात. रोगप्रतिकारशक्ती चांगली असते. मांस व अंडी भरपूर प्रमाणात मिळतात. नऊ आठवड्यात सुमारे एक किलो दरम्यान दोन ग्राम होतात. अंडी वर्षाकाठी एकशे साठ ते एकशे ऐंशी अंडे गिरिराजपासून मिळतात. मांस चविष्ट असते. चौऱ्याहत्तर टक्के मांस मिळते. या कोंबडीच्या वयात येण्याचा कालावधी एकशे सहासष्ट दिवसाचा असतो. अंड्यातून पिल्लेही जन्माला येतात. सफल अंड्यांचे प्रमाण सत्याऐंशी टक्के आहे. या कोंबडीला एक किलो वजनासाठी टू पॉईंट सिक्स किलो खाद्य किंवा तीन किलो खाद्य लागते. बघा, गिरिराज पण एक चांगली कोंबडी आहे, म्हणजे चांगली कोंबडीची ब्रीड आहे. तुम्ही अंडी उत्पादनासाठीही किंवा मांसासाठी हिचाही उपयोग करू शकता. पुढचा आहे D P cross. D P cross ही जात महाराष्ट्रात आढळते. या कोंबड्यांची जात अंडे व मांसा उत्पादनाकरिता ही वापरली जाते. कोंबडीची अंडी देण्याची क्षमता ही इतर कोंबड्यांपेक्षा चांगली आहे. या कोंबड्या वर्षाकाठी सरासरी दोनशे अंडे घालतात. डी पी क्रॉस बघा मित्रांनो, डी पी क्रॉस ही कोंबडी सर्वांना, ही जी ब्रीड आहे ही पण सर्वांना माहीत आहे, कारण की भरपूर ठिकाणी आता गावठी कोंबड्या ज्या आहेत त्यांची वाढ होण्यासाठी टाईम लागतो, अंडे देण्यासाठी त्यांना थोडं जास्त टाईम द्यावा लागतो. पण ह्या ज्या क्रॉस ब्रीड आहेत ह्या लवकर अंडे देतात आणि जास्त अंडे देतात. पुढचे आहे वनराज. वनराज कोंबडी ही जात हैदराबादमध्ये तयार करण्यात आली आहे. ही पण क्रॉस ब्रीड आहे. वनराज कोंबडी अंडी व मांस या दोन्हींच्या उपयोगासाठी चांगली आहे. ही दोन्ही उपयोगासाठी पाळली जाते. या कोंबडीचे वजन वाढीचे प्रमाण चांगले आहे. सहा महिन्यामध्ये कोंबडी अंड्यावरही येते. बघा, वनराज पण एक चांगली ब्रीड आहे. तसेच ही एक वर्षामध्ये एकशे दहा ते एकशे तीस अंडे देते, घालते. ही कोंबडी विविध रंगामध्ये आढळून येते तुम्हाला. जर अंडी आणि मांसा कुक्कुटपालन करायचे असेल तर तुम्ही वनराज कोंबडीचा कुक्कुटपालन करू शकता. या कोंबडीचाही तुम्ही या ब्रीडचाही उपयोग करू शकता. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण सेपरेट व्हिडिओ बनवणार आहोत. त्यामध्ये आपण मांस उत्पादनासाठी किंवा अंडे उत्पादनासाठी कोणत्या जातीच्या कोंबड्या असतात हे बघणार आहोत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.